बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्हावासियांची पहाट आज धक्कादायक अपघातानं झाली आहे. जिल्ह्यातील चिखली मेहकर रोडवर असलेल्या लवाळा फाट्याजवळ भयंकर भीषण अपघात झालाय. हा अपघात कार आणि आयशर ट्रकच्या मध्ये झालाय. अपघात एवढा भयंकर होता की वाहनाचे तुकडे तुकडे झालेत. या अपघातामध्ये एक जण ठार झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर चिखली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात आज दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 3:30 वाजण्याच्या सुमारास चिखली आणि मेहकर रोडवर असलेल्या लवाळा फाट्याजवळ झालाय. वैभव लोखंडे, राहणार चेतनानगर, सुंदरखेड असं अपघातात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर अविनाश गव्हाणे, राहणार सुंदरखेड, सागर सुरोशे, राहणार सुंदरखेड, आदित्य सुरोशे, राहणार सुंदरखेड असं अपघातात जखमी झालेल्या तरुणांची नावे आहेत. मेहकरकडून बुलढाण्याकडे येणारी कार होंडा एमएस क्रमांक MH 28 BK 1795 बुलढाण्याकडे येत होती. तर चिखलीवरून मेहकरच्या दिशेने जाणारे आयशर ट्रक क्रमांक MH 18 BG 8225 हे मेहकरच्या दिशेनं जात होते. लवाळा फाट्याजवळ हे दोन्ही वाहनाची समोरासमोर जबरदस्त धडक झाली. अपघात एवढा भयंकर होता की वाहनाचे तुकडे तुकडे झाले. यामध्ये कारमधील एक तरुण हा जागीच ठार झालाय तर इतर तीन जण गंभीर जखमी झालेत. वैभव लोखंडे या तरुणाच्या जाण्यानं सुंदरखेड तसेच बुलढाणा शहरवासियांवर दुःखाचं डोंगर कोसळलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. वृत्त लिहेपर्यंत पंचनामा सुरू होता. City News Buldhana.